इकडं किचन आहे आपली आणि सिम्पली जास्त काही सामान आणलेलं नाही आहे. हात पा कशा.
तू जा आणि फवारा वगैरे मारून घे. अरे बापरे, रक्तच वाटत आहे तर लाल जरत. नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि बऱ्याच दिवसापासून जे आहे सर्वांची कमेंट होती की बा तुम्ही जिथे राहता तिथला ॲड्रेस सांगा आणि तुमचा होम टूर करा. खरं तर तर ठीक आहे म्हटलं, आपल्याला कसं आहे तर जवळपास दहा ते पंधरा दिवस झालेला इथं येऊन, तेव्हापासून आपण व्हिडिओ वगैरे पू संपूर्ण व्हिडिओ दाखवला नाही घराचा, त्याच्यामुळेच म्हटलं की आज एक व्हिडिओ वगैरे घ्या, थोडंसं दाखवून द्या. हा बघा, तर आम्ही इथं आहे सुंदर वाटिकामध्ये. सुंदर वाटिकामध्ये नेमकेच महेश नगर आहे, त्याच्या बाजूला इकडे घुगे सरांचं आहे घर वगैरे, त्याच्या बाजूलाच आहे इकडं, तिथं आम्ही राहतो एक्झॅक्ट.
त्यांच्याच रूममध्ये.
हो, त्यांच्याच रूममध्ये आहे जवळपास. आणि चांगला एरिया वगैरे आहे बघा, असं आहे सर्व. हे बाहेरची गॅलरी छोटीशी, इथं गाडी वगैरे लावायला जागा पण आहे साईडला. आणि खरं तर म्हणजे तुळशी वृंदावन ऑलरेडी इथं होतं, त्याच्यामुळे घरून आणायचं काम नाही पडलं, कारण आईनं तुळशी वगैरे आणलेली होती सोबत किंवा तिथं लावायला लागणार, पण तसं काही पडलं नाही काम, कारण ऑलरेडी इथं होतं सर्व. तर बघूया आपण सर्व कसं आहे नेमकं. तर बघा असं आहे संपूर्ण वातावरण, असं साईडची गॅलरी वगैरे आणि पूर्ण जे आहे गॅलरी वगैरे आहे बाहेर छोटीशी, आणि संपूर्ण असं एरिया आहे. पण हेच बघा टी व्हीचं वगैरे सामान आणलेलं आहे, पण आणखी टी व्ही वगैरे लावलं नाही आहे, कारण आमचं फिटिंग वगैरे राहिलं होतं सर्व. नमस्कार.
नमस्कार.
संपूर्ण हॉल आहे मोठा. मग दाखवायचं का आपलं संपूर्ण घर जे आहे आपण रूम वगैरे केले ते तर
दाखवा. छान आहे.
दाखवायचं, कारण बऱ्याच दिवसाची कमेंट आहे की बा होम टूर करा, होम टूर करा, म्हणून आपण होम टूर घेऊन आलेला आजचा. आणि बघा असं इथं टी व्ही वगैरे लावायची बाकी आहे, कारण इथं आणून वगैरे ठेवलेले आहे. कारण झालं असं हां की ते स्टँड वगैरे आहे तिथं बसत नाही आहे आणि ते मशीन वगैरे आणावं लागते फिटिंग करायला, आणि पूर्ण मोकळंच आहे सध्या, कारण असं जास्त काही सामान आणलेलं नाही आहे त्याच्या मानानं.
टी व्ही लाव टी व्ही लावायची. सोफा समोरचा पण घेऊ आपण.
हो चालते असं सध्या. आणि मेन काय आता इकडचं किचन रूम.
हां, इकडं किचन आहे आपली आणि सिम्पली जास्त काही सामान आणलेलं नाही आहे.
जास्त काही सामान नसल्यामुळे ते खाली खाली वाटते. आणि किचनमध्येच आम्ही आता बरेच जण म्हणतील की किचनमध्येच कपाट कसं काय लावलं तुम्ही. तर समोर हॉल आहे, हॉलसमोर
हो, आणि कपाटाची जागा ठीक आहे ना, काही व्यवस्थित प्रॉब्लेम नाही आहे. आणि भांड्याचं घर वगैरे सर्व असं आहे. आणि पूजेचं घर ॲक्च्युली या दिशेनं पाहिजे का ते पण कमेंटमध्ये सांगा. कारण बरेच जण म्हणतात की हां बाहेरून पण दिसायला नाही पाहिजे देवघरचे, असं काही पण असते.
पूर्व दिश देव. हां.
आणि इकडं ठिकाण वगैरे होतं ऑलरेडी म्हणून तिथंच मांडलेले आहे बऱ्याच वेळा.
तर आज नाही का आहे श्रीकृष्ण जयंती, तर त्यानिमित्तानं आम्ही पाळणा वगैरे मागच्या वेळेला आणला होता, तोच आता सजवलेला आहे. डेकोरेशन म्हणजे डेकोरेशन अगोदरच झालेलं आहे त्याचं. तर आता तयारी करायची गोपाळकृष्णाची रात्री बारा वाजता नाही का. आता बघा याच्यात कृष्ण ठेवलेला आहे काकडीमध्ये आणि हे देवघर आहे आमचं इथं. तर असं आहे, साधं सिम्पलीमध्ये घर आहे, जास्त काही हे नाही आहे. फ्रीज ठेवलेलं आहे.
आता बऱ्याच जणांनी कमेंट केलेलं आहे की तुमचं जे आहे घर वगैरे सर्व जुनं वाटत आहे.
नाही, जुनं कसलं, जुनं नाही.
नाही का? मग तरी सर्व किचन वगैरे नाही, किचन वगैरे सफा आहे, मस्त व्यवस्थित ठेवलेलं आहे. कारण बऱ्याच वेळा कमेंट येतात की तुमचं किचन सफा नाही, तसं नाही.
नाही, आता जेवण वगैरे झालं.
ठीक आहे.
हे बेसिनचा नळ पण फुटलेला आहे, व्यवस्थित करून घे.
हो हो, तर ते काल तेच झालं इशू आईसोबत.
हो ना, बेसिनमधलं पूर्ण पाणी.
आई इकडे काल संपूर्ण पाणी जे आहे ते पूर्ण वेस्ट केलं होतं, पूर्ण खाली पूर्ण घर पुसायला लागलं.
हो ना, पाणी किती आलं बाई. ते बोर लावले कोणा, ते बेसिंग राहिलं चालू,
हां, बेसिन चालू असल्यामुळं
ते पाणी सगळं खाली आलं.
हां
ते चालू होतं ना, ते पूर्ण भरलं सगळं, खाली भरलं, कांद्या खाली गेलं, फ्रीज खाली गेलं, ते चालू राहिलं असं.
इकडे नाही, इकडंच नाही, तिकडे.
टोपलं, हां, आणि टोपलं भरून इकडं पूर्ण ओटा संपूर्ण भरलेला होता असा.
टोपलं ते मोठा भरला, खाली हे पूर्ण भरलं, तिकडून गेलं.
असं झालं ॲक्च्युली.
आणि मी
हां, बंद करते आता.
मी म्हणलं तू पावसातच चालू.
तर आता सध्या बंद वगैरे होते, ते बंद राहते, चालू होते, बंद होते.
हा
पण झालं असं की त्यावेळेस चालू होतं ते आणि बोर चालू केली तर ते जास्त पाणी आलं, असं झालं सर्व, त्याच्यामुळे एवढा प्रॉब्लेम झाला.
हा, बोर चालू केलं, त्याच्याने ते पाणी जास्त झालं, पूर्ण घरात पाणी झालं.
त्यामुळे
पण हे घर कसं वाटलं नवीन रूम वगैरे चांगले आहे ना?
चांगलं आहे, चांगलं आहे.
असं आहे. आणखी आता बरंच आहे.
आणि आपल्या आपल्या हिशोबानं मोठं झालं आपल्याला घर.
हां, कमेंटमध्ये बरेच जण म्हणतात तिघाच्या मनात खूप मोठं झालं वन बी एच के.
हॉल. हम्म.
पण ठीक आहे, साहजिक आहे. आता कसं आहे, आणि विशेष म्हणजे राधिकाला ते खालची रूम पण भेटणं मुश्किल होती.
है ना.
हो,
हां, ते वर तर पायऱ्याच मग होते ना.
हां, कारण आता पुण्याला बघितलं आपण, तिकडे गेलो होतो
हो, खूप परेशान आहे.
किती वर आहे त्याच्या वर.
मुंबईला, इथं किती पायऱ्या, बावन्न पायऱ्या.
बाप,
हा,
एवढ्या पायऱ्या चढायचं म्हटलं किती, एकशे चार येणं जाणं.
एकशे चार येणं येणं जाणं.
त्याच्यामुळं खालचं बघितलं.
सिम्पलमध्ये असं. हां, ते मध्ये एवढं त्रास होतो ना, कशा चढायचं एवढं.
हो, त्याच्यामुळेच असं घेतलेलं आहे. आणि मस्त आहे छानपैकी सर्व सामान वगैरे कमी आहे, त्याच्यामुळे मोकळं वाटत आहे.
हो.
आणि इकडं सर्व आहे रूम वगैरे, सर्व सामान वगैरे शिफ्ट करायचं राहिलं आणखी इकडं काय काय नाही.
हो,
जास्त भांडे असले तिकडे घासतो आम्ही.
हां,
मागं गॅलरी खाली, गॅलरी खाली.
कुठं?
तसे बेसिंगमध्येच होतात आपले थोडं.
हो
बेसिंगमध्ये थोडे होतो, पण मग जास्त असले की मग इकडे होतो घासतो.
हां, इकडे कप भा कपडे वगैरे धुण्यासाठी चांगला मोकळी जागा आहे आणि धुणं वगैरे वाळू घालण्यासाठी पण आहे.
हो. कपडे. हो. हो. हो.
बऱ्याच वेळा काय होते तिकडं ऊन वगैरे येत नाही यायचं असं म्हणणं आहे,
हो.
पण धुणं
हो.
त्याच्यामुळे हां
वाळणं समोर टाकतो गॅलरीमध्ये.
हा.
गॅलरीमध्ये बाहेर टाकतात. तसं वरती पण आहे, वरती आपण गेलो नाही कधी.
हो, वरे वरी नाही गेलो आम्ही. ते त्यांचे कपडे राहतात त्याचे, आपले कुठं मग.
हां, त्यामुळेच.
हो, आणि इकडं सर्व मस्तपैकी जे आहे सामान वगैरे ठेवायला भरपूर जागा आहे, पण आमचं सामान नाही एवढं.
हो. नाही.
नाही आणलं, जास्त आणलंच नाही ना आपण. मेन वस्तूच आणल्या.
हां, तर असं आहे वन बी एच के, साधं सिम्पल.
हो.
आणखी ते बऱ्याच जणांची कमेंट, आमची ती इच्छा नव्हती की बा दाखवा की नाही दाखवा असं चालू होतं, पण बऱ्याच जणांचं कमेंट होता की बा नक्की दाखवा, आम्हाला आवडेल बघायला.
आता बरेच आणि बरेच आणि बरेच जण कमेंट करत आहे की इकून गॅस ठेवा. आता इकडे शेगडी ठेवायला आपल्याला त्रास होतो ना, कारण तिथं शेगडी हे आहे ना,
नाही नाही, हेच गॅस बरोबर आहे. हा.
कसं आणि ते काय म्हणतात माहिती आहे का, ही पूर्व दिशा आहे
पाईपलाईन बरोबर तिकून तिकडं.
हो, इकडूनच असते.
पूर्वकडं मग
आणि ती दक्षिण दिशा आहे. व्हिडिओमध्ये वाटत नाही तसं,
हा, तिकडून
हां,
पण ते काय म्हणतात राक्षसमुखी गॅस वगैरे स्वयंपाक वगैरे करावं नाही असं पण म्हणणं असते, त्याच्यामुळे पण आहे ते.
तिकडून नसते, इकडूनच असते. हे गॅस तिकडून, हे गॅस मुखी थोडी आहे.
हे बरोबर आहे बरोबर.
नाही, हे व्यवस्थित आहे पूर्वेकडं, पण तिकडं राक्षसमुखी आहे असं म्हणतात, दक्षिणेकडं आहे ना, त्याच्यामुळे जास्त तिकडे ठेवत नाही.
हा. हो.
पण एक जर पाहिलं तर खिडकीपाशी असते गॅस वगैरे,
नाही. हो.
पण ते तिकडं दक्षिण तिकडं.
पण ठीक आहे त्यावेळेस झालं तसं.
दक्षिण आणलं तिकडं.
दक्षिणेकडे आहे म्हणून तिकडे ठेवल्या नाही आहे.
हे बरोबर आहे.
आणि काही दिवस बहुतेक एक दोन दिवसामध्ये आम्ही लाईव्ह जाणार आहे संडेला.
गॅसात. हो.
कमेंटमध्ये सांगा नक्की जायचं का नाही जायचं आणि कोणत्या वेळेमध्ये जायचं ते पण सांगा, जेणेकरून आम्ही त्या टायमाला लाईव्ह येऊ. तसं चालू आहे सध्या तयारी, कारण बरंचसं आता तर संडेला असं वाटतं की गावकडं पण जावं, गावकडं नाही झालं झालं तर लाईव्ह नक्की जाणार आहे.
हम्म. आता गावाकडे आपल्याला महालक्ष्मीला जावंच लागतं.
हो, महालक्ष्मीला वेळ आहे पण आणखी
मी चक्कर मारून येऊ.
बघू आई काय म्हणते तर आता.
हो. जरा झालं जाऊ.
हम्म.
टाईम असला तर.
कारण आईची तब्येत पण इकडं जसं पाहिजे तसंच आहे, मोकळं राहत नाही, कारण रात्रभर खोकला होता आहे ना, रात्रभर खोकला होता आईला, वातावरण सूट वगैरे होत नाही काय ते पण नाही समजत आहे नेमके, कारण दवाखाना केला त्या दिवशी दवाखान्यात घेऊनच गेलो आईला.
हो ना, घरातल्या घरात राहिल्याच्या ना. हो. हो.
तर असं आहे.
घरातल्या घरात राहिल्याच्या नाही होते ना तसं माणूस म्हटलं तिथं.
हो, तेच ते बोलायला नसते ना कोणी.
हो.
तरी दोघेजण आणलं, दोघेजण जर सोबत नसत्या सासू सुना तर काय झालं असतं, किती वांदी.
दोघी जण किती बोल.
हो.
आजकाल तसं झालेलं आहे, बऱ्याच वेळा शहरात नाही आलं ना, जर सोबत नसलं ना तर बिलकुल करमत नाही.
नाही.
ओळखायला वेळ लागते ना.
ओळख हो ना, कोणी बोलत नाही, काही नाही. बाया म्हणजे बाहेरच निघत नाहीत.
हो, आता अकोल्याला जेव्हा मी होतो ना तेव्हा एकटं किंवा मित्र वगैरे गेले रूम सोडून तर एकट्याला खूप बोरिंग वाटत होतं.
आतल्या आतच. हा.
त्याच्यामुळे म्हटलं खूप भारी जाते एकट्याला.
ते क्वार्टर बी मोठं आहे ना होतं ना.
हो,
हं.
कारण याचं थोडंसं जे आहे जुनं बांधकाम आहे, खूप जुनं आहे.
हो, जुनं आहे.
नवीन बांधकाम याच्यासाठी नाही घेतलं की हा एरिया खूप चांगला आहे.
हां, एरियामुळेच आपण.
हां, आणि आईला राधिकाला म्हणजे व्यवस्थित वाटेल अशा हिशोबानंच आणलं, कारण प्रत्येक गोष्ट आपल्याला भेटत नाही, काही ना काही ॲडजस्ट करावं लागते.
हा. हो ना. हा.
काही काही गोष्टीमध्ये काय असते किंवा आपला एक रूम भेटली असती चांगली,
तेच.
हो.
पण त्याचं वॉशरूमच्या एकदम बाहेर असते, मग काय कामाची आहे.
हो, हे बरोबर आहे, पद्धतशीर आहे.
आणि समजा आणखी चांगली असती तर चांगलं, आणि वरची रूम जास्तीत जास्त होत्या, खालच्या रूमा नव्हत्या, मग
हो.
हे कॉलनी
त्याच्यामुळेच खालची वगैरे घेतलेली. कॉलनी पण खूप छान आहे.
हो.
आणि सुंदर वाटिकामधील महेश नगर,
महेश नगर सुंदर.
डॉक्टर साळवे दातांचा दवाखाना असं एक बाजूला हॉस्पिटल पण आहे, क्लिनिक म्हणून त्याच्या बाजूला पण आहे.
हो.
बरंचसं आहे. आता मला एक्झॅक्ट जास्त काही माहिती नाही आहे, पण जेवढं सांगितलं तेवढं सांगितलं. पहिलीच गल्ली आहे सुंदर वाटिका, काटा रोड, सुंदर वाटिकेमधली पहिली गल्ली, त्याच्यासमोर सरळ येऊ शकतात.
हो. हो.
असं आहे सर्व. मग आता
इकडचा हॉल मस्त.
चाय पाणी काही टाईम झाला ना आता चहा पाण्याचा.
हो ना, करायचं नाही.
हा हॉल चांगला आहे.
इथं काही वेळ माहीत नाही पडत.
काय वेळ माहिती नाही पडत.
किती वाजलेत काय. हम्म. आम्ही सहाला चहा पाणी करत असतो.
हो,
हम्म.
असं आहे. आणि पाण्याचं सर्वात महत्त्वाचं असते शहरामध्ये आल्यावर कॅन वगैरे लावावं लागते.
हो.
कॅनीचं महत्व आहे सर.
पाण्याची घ्यायला लागते.
चहा करायचा ना.
ते तेच बघणं चालू इकडं बघ बरं.
कुठं ठेवलंय ते फ्रीजमध्ये?
आणि खरं तर ते बऱ्याच जणांनी कमेंट केल्यात चालत नाही.
चाल, थोडंफार चाल.
हां, थोडंफार काय हरकत नाही. खूप दिवसाचे पाहिलेच नाही होते त्याला, पाहिला नाही, दोन तीन दिवस झाले पॅक करून ठेवले.
<laughs> चिरा लागला.
ठीक आहे, बघ चिरून चांगला आहे का तर.
किवी सारखंच वाटत आहे.
हो, चांगलं असते तर फायद्याचं असते, पण थोडंसं खायला काय हरकत नाही.
थोडंसं काही नाही. पेशी वाटतं नाही ना.
हो, सर्वच आहे. कॅल्शियम आहे, व्हिटॅमिन बी ट्वेल्व जास्त आहे.
खालच्या जारवर टाकायचं. आता बऱ्याच दिवसापासून मला खायची इच्छा होती, तर ते फ्रीजमध्येच राहून गेलं. तर खाऊ का नाही खाऊ का नाही माझे मन मागे पुढे होत होतं की चालतं का नाही चालतं का नाही. ते आज काढलेलं आहे हिमतीनं आणि खाणं चालू.
पण हिंमत नव्हती होत राधिकाची किंवा खाऊ की नाही खाऊ.
हां आई घ्या ना, बस कसं लागतंय आई?
नेमके कसं आहे?
चांगलं आहे पपईसारखं.
चांगलं आहे.
हां,
अरे वा,
पपईसारखं लागते.
पपईसारखं.
तर बी आहे का पण.
का नक्की मागे पड होतं आहे ना? चांगलं लागते का?
छान लागत आहे.
I think माझ्या मताने ते चांगलंच आहे, कारण बऱ्याच जण इथलं हिंमत नाही होत किंवा नेमके खाऊ की नाही खाऊ आणि प्रेग्नेन्सीमध्ये चालतात की नाही चालत.
चालतं का नाही?
तर याचं बघितलं थोडंसं आणि विचारलं पण थोडंफार चालते म्हणे, जास्त काही वगैरे चालत नाही. पण तरी तुम्ही एकदा कमेंटमध्ये सांगा नेमके चालतात की नाही चालत, जेणेकरून पुढच्या वेळेस आणता येईल याच्या हिशोबानं.
एकच चित्त एकच खाणं ते ठेवून
हां ते राहू दे, सध्याचं एकच ठीक आहे. ठीक, तर असं आहे बरं असं आजच्या व्लॉगमध्ये.
द्या ना. एवढं
आणखी आता तिकडं शेतामधलं बघायचं आहे, शेतामध्ये पण जावं लागणार आहे.
मी देऊ का?
आई आपला फवारा लावला आत्ता जस्ट,
हो
असं म्हणून तेच आहे की बा शेतीमध्ये बऱ्याच जणांचे फवारे झालेले आहे आमच्या इकडं आणि आपलंच राहिलेलं आहे.
हो ना.
तू जा आणि फवारा वगैरे मारून घे.
हात पा कशाने
अरे बापरे, रक्तच वाटत आहे तर लाल जरत असं वाटेल की पावशीने हात चिरला, राधिकाचा हात पावशीने चिरला असं वाटत आहे जस्ट. बापरे बाप,
कलरच तसा आहे त्याला.
लालचत एकदम.
याच्यावर आवरण पण तेच झालं.
हम्म ठीक आहे तरी असं आहे. तरी सुट्टीच्या दिवशी जाणं झालं तर जाऊ आणि फवारा वगैरे मारून घेऊ.
हो, मारून घ्या.
तर मधात जाणं झालं तर जाऊ आणि फवारा वगैरे मारून घेऊ, कारण फवारा शेतामध्ये मारावा लागणार आहे.
हो, मग अर्जंट आहे ना, अळी पडत नाही ना.
कारण आईचं म्हणणं तेच चालू आहे दोन तीन दिवसापासून, तू जा आणि मारून घे तेवढा फवारा वगैरे, नाहीतर कोणाला सांग तरी फोन वगैरे करून, कारण मन वगैरे लागत नाही आईचं पण.
हम्म. आता नको खाऊ, आता नको खाऊ.
ठीक आहे, असं आहे. चला, हा व्हिडिओ आता खूप मोठा आहे, व्हिडिओमध्ये काही वाटत असेल तर नक्की कमेंट करा. आणखी खरंच कमेंटमध्ये येत आहे नेमके की राधिका जास्त बोलत का नाही व्हिडिओमध्ये,
बोलते ना.
असं आहे. ठीक आहे, तरी काही प्रॉब्लेम नाही. आईचं काही नाही, आई फ्री राहते, मोकळी बोलते, तर राधिकाचंच असते बोलणं होते का नाही होत.
हिमतीनं खाल्ला आता.
ठीक चालते. थोडं जास्त नाहीच खाल्लं पाहिजे, कमीच खाल्लं पाहिजे. ठीक आहे, चला हा व्हिडिओ आता इथं संपूया.
हम्म.
भेटू पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.